नमस्कार मित्रांनो, आता राज्य शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरी मान सन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता हे शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी दिनांक 26 मार्च 2025 रोजी शासन निर्णय GR निर्गमित करण्यात आला होता. आणि त्या GRमध्ये असं सांगण्यात आलं होतं की नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हे शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी 1600 कोटी रुपये हे निधी मंजूर करून हा सहावा हप्ता तसेच ज्या शेतकऱ्यांना मागील काही हप्ते मिळाले नाही ते हप्ते आता सुद्धा देण्यात येणार आहेत. त्याच्यानंतर बघा, 2 दिवसांनी म्हणजेच की 28 मार्च 2025 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ट्विटर हँडलवरती एक अधिकृत घोषणा करण्यात आली होती की उद्यापासून म्हणजेच की 29 मार्च 2025 रोजीपासून हे राज्यातील 93,26,000 लाभार्थ्यांना हे 3000 रुपये शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता वितरित केला जाईल. परंतु मित्रांनो, 29 तारखेला हप्ता वितरण तर झालाच नाही. आज 1 एप्रिल आला तरी अजूनपर्यंत हप्त्याची नाव ना गोष्ट आहे. आता शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की खरंच नमोचा हप्ता वितरित केला जाणार आहे का? कारण आता एवढं GR काढून हप्ता वितरण्याची घोषणा करून सुद्धा या शेतकऱ्यांना आशेवर ठेवलं आहे. बघा, आता शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहाव्या हप्त्याचे वितरण हे शेतकऱ्यांना करण्यात यावे. व्हिडिओला मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला जर अतिशय चांगला वाटला असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो अशाच माहितीसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, मग आता भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.